amravati शहराला स्वच्छ आणि सुंदर बनविण्याचे उपक्रम एका बाजूला सुरू असतानाच दुसरीकडे मात्र शहराच्या मध्यभागी असलेल्या जयस्तंभ चौकात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सिटी कोतवालीच्या अगदी शंभर मीटर अंतरावर फ्लायओव्हर खाली दिवसाढवळ्या जुगार सुरू असल्याचं चित्र कॅमेऱ्यात कैद झालं आहे. पोलीस प्रशासनाच्या डोळ्यासमोरच हा प्रकार सुरू असल्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
amravati शहरातील जयस्तंभ चौक हा नेहमीच गजबजलेला असतो. याच वर्दळीच्या ठिकाणी फ्लायओव्हरच्या खाली खुलेआम जुगार खेळला जात असल्याचं समोर आलं आहे. सिटी न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद झालेल्या दृश्यांमध्ये अल्पवयीन मुलांपासून ते महिलांपर्यंत अनेक लोक पैसे लावून रम्मी खेळत असताना दिसत आहे. या लोकांना येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची किंवा पोलिसांची कोणतीही भीती राहिलेली नाही. यापूर्वीही महानगरपालिका आणि पोलिसांनी या घुमंतू लोकांवर कारवाई केली आहे, परंतु पुन्हा त्याच ठिकाणी येऊन ते डेरा टाकतात. आता तर त्यांनी थेट जुगार खेळणे सुरू केले आहे. शहरात मोठे जुगार अड्डे उद्ध्वस्त करून प्रसिद्धी मिळवणारे पोलीस या ठिकाणी कारवाई करतील का, असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिक विचारित आहेत. पोलिसांच्या नावाखालीच हा जुगार सुरू असल्यामुळे शहर पोलिसांनी या लोकांना जुगार खेळायला परवानगी दिली आहे का, असा प्रश्नही उपस्थित होत आहे. शहरातील एक महत्त्वाचा चौक अशा गैरकृत्यांमुळे बदनाम होत असताना पोलीस प्रशासन यावर कधी कारवाई करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार.
तर अशा प्रकारे शहराच्या मध्यभागी सुरू असलेल्या या जुगारावर पोलीस कधी कारवाई करतात हे पाहणं गरजेचं आहे. अन्यथा शहराच्या स्वच्छतेचा आणि सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर येईल. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.